मित्रांनो, आता आपण आहोत बरडच्या मैदानामध्ये. या ठिकाणी अ, भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं. तब्बल सहाशे तीस गाड्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि या सहाशे तीस गाड्यांमध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली आहे सर्किट आणि नखऱ्या ही बैलजोडी.
हम्म.
तर आपल्या समवेत आता हा सर्किट आहे. दादा नमस्ते, आपलं पहिल्यांदा प्रेक्षकांना नाव सांगा.
निखिल बिचुकले, मलवडी.
बरं, काय सांगाल अ, सर्किट अ, कुठली खरेदी?
सर्किट अ, सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकर यांच्याकडून खरेदी केला आहे आम्ही.
होय, कधी केला होता साधारणतः?
हा अ, आत्ता ते पंधरा वीस दिवस झाले, पंधरा वीस दिवस.
दहा बारा दिवस झाले, दहा बारा.
पंधरा वीस दिवस झाले का?
हा,
कितीची खरेदी काय दादा?
खरेदी पाच लाख रुपयाची खरेदी.
बरं, असं आहे. चला, आणि अं, खरेदी केल्यानंतर तुमच्याकडे आल्यानंतर हा कितवा गुलाल आहे?
पहिलाच गुलाल आहे. तीनच मैदान पळालो, तिन्ही मैदान दोन मैदान गटपास झालता.
हं.
सगळ्या टॉपच्या गाड्यात घासाघासी सीमित राहिलो आणि आज फायनल्सला एक नंबर केला.
बरं बरं.
दादा, गाडीचा मा- बैलाचा जुना मालक हा स्वतः गाडीचा ड्रायव्हर,
हा हा
हा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे? आणि त्यावेळेस तो गाडी मारतो त्यावेळेस तुमचा अभिप्राय काय?
हा आम्ही काहीच बघत नाही, तो त्याच्या ह्याने मारतो, काय मारायचं ते
नियोजन सगळं सोन्या.
पायरा कसा करण्यात आला?
नियोजन, ते नियोजन
नियोजन सगळं सोना सोन्या ड्रायव्हर रामसवाडीकर यांच्याकडेच
हा
तेच सगळं
असतं
ते सगळं नियोजन.
सगळं ते.
बैलाचा जुना मालक पंधरा दिवसापूर्वीचा तो स्वतः
हा
बरं, आणि तो
नियोजन करतो.
हा
आणि पळतानाही बैल दोघांच्या नावानं पळतो.
स्वतः मग
हा दोघाच नावाने.
आणि जोपर्यंत बैल आहे तोपर्यंत तेच तेच नियोजन करते. हा
तेच नियोजन.
ते
हा,
आमचा शब्द आहे आणि कायम राहील.
नियोजन, ते ड्रायव्हर आणि स्वतः सोना ड्रायव्हर रामसवाडीकर ह्यांच्या आणि गायत्री डेअरी फार्म मलवडी या दोन्ही नावानं बैल पळल.
मलवडे. बरं बरं. आणि गटाला किती नंबर गटामध्ये गाडी पळाली, कितव्या तासावर पळाली?
अं, त्रे त्रेचाळीस मध्ये
त्रेचाळीस मध्ये गाडी पळाली, आठ आठ
आठ नंबर
आठ नंबर तासावर
नंबर सेमी सात नंबर मध्ये पळाली, सहा मध्ये सहा सेमी मध्ये सात नंबर तासाव आणि फायनल सहा नंबर तासा पळाला.
त्यानंतर सीमे. हां हां
म्हणजे आठ नंबरवर गट, सात नंबरवर सेमी, सहा मध्ये फायनल.
सा कशी गाडी कशी पळते जोडी?
गाडी एक नंबर पळते.
गाडी एक नंबर पळते.
गाडीला खालनं भरपूर गॅस लागतो, म्हणावं एवढा म्हणजे म्हणण्यापेक्षा जास्त गॅस लागतोय.
आज एक अ, नवीन अ, चेहरा उजेडात आला, त्यामुळे आनंद आहे ना सगळ्यांना.
या या.
आनंद.
बरं बरं. आणि अ, बरेच प्रेक्षक जमा झाला होतो नवीन चेहरा पाहण्यासाठी.
हा,
काय म्हणाले प्रेक्षक तुम्हाला?
एक नंबर गाडी पळाली, सुट्टा एक नंबर केला, एक टांग्याने एक नंबर केला.
सुट्टा एक ना एक टांगेने एक नंबर केला.
हा,
पण आगामी नियोजन कसं काय?
आगामी आता काय सोन्या करल तीच नियोजन.
होय, सोन्या कसं काय नियोजन आहे आगामी?
बघू कसं काय होईल तसं.
होय का? गाडीच्या विषयी काय सांगशील कशी?
गाडी एकच नंबर पडली.
हां हां हां
सेमीला जरा कमी पडली थोडी, माझं पा पोत्यात पाय अडकल्यामुळे मला गाडी आणता नाही.
बरं बरं
सेमीला थोडी कमी पडली, पण फायनल आणि गट फरकानेच काढला.
बरं बरं
बरं, तू नखऱ्याची कशी निवड केलीस?
सुट्टी नखरची गवंड साहेबांना आम्ही गाडीत नेत होतो माळशिरसच्या मैदानातून, तेव्हा मला म्हणलं होतं की पायरा नाही आपल्या वासरला, करू एक मैदान एखादा बैल बघा.
बरं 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 बरं.
म्हणलं चालतंय आपल्याच बैल आणू. ते म्हणलं चालतंय ठीक आहे. ती कधी आपला शब्द पाडत नाही. त्यांनी बी बोललो, त्यांनी बी दिला बैल.
हां हां बघा, नखऱ्या आलाय बघा मित्रांनो इकडं.
हा, ओके. नखऱ्या.
हम्म
हा पण नवीन चेहरा आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रासाठी. अं, नखऱ्याच्या विषयी नखऱ्याच्या विषयी कोण बोलेल तुमच्यात?
कासरा सो फक्त हातात धर. ठीक आहे, ते आहेत ते माग दे.
बरं, या किरण शेठ, या. किरण शेठ, काय सांगाल, कसं अं, मैदान कसं झालं किरण शेठ?
मैदान चांगलं झालं आणि गाडी चांगली पळाली आमची.
बर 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 कसं नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन सोनू ड्रायव्हर.
बरं बरं आणि नखऱ्याविषयी माहिती द्या. नखऱ्या कुणाचा आहे, कुठलं गाव?
नखऱ्या मी किरण आंधळे, नाशिक.
हां, नाशिक, सिन्नर,
हा सिन्नर, सिन्नर तालुका खंबाळे गाव आहे आमचं.
खंबाळेगाव. बरं, तिकडे कांदा जास्त उत्पादन केलं जातं.
हो हो, कांदा काढायचं काम चालू आहे ना आमचं.
हो बरोबर, ते मी कालच पा म्हणजे आमचे मित्र आहेत ते सिन्नरला.
का कांदा काढायचा असताना सुद्धा ना अडीचशे किलोमीटर नखऱ्यासाठी मी इथपर्यंत आलो आहे.
बर बर बर
हा नखऱ्या आठ दहा दिवसापासून आर के साहेबांची इथंच होता.
नखऱ्या आपल्या इथंच होता,
बर बर काय सांगाल, नखऱ्या कुठल्या कुठल्या ह्याच्यात पळाल्या आतापर्यंत मैदानात?
आत्तापर्यंत नखऱ्या पारोडीच्या मैदानात गटपास झाला.
हां
सेमीला थोड्यावरून ड्रायव्हर कोण गाडी गेली.
बर बर हां, कोराळे मैदानामध्ये पण चांगली अशी तुम्ही लढत दिली, चांगलं एकदमही झालं.
त्याच्यानंतर आम्ही हो
तर त्यानंतर आता मागचं मैदान कुठलं ह्याच्या मागचं?
याच्या मागचं मैदान आम्ही माळशिरसचं केलं, तिथं गटपास झाला, सेमीला नाही बसली गाडी आमची.
हां, सेमील नाही बसले.
हो, त्यानंतर हे मैदान झालं आज.
त्यानंतर आता हे मैदान क तिकडे कशात पळतो? छकडीतच पळतो का गोळा गोड गोड्यात पण पळतो?
बैलात बी पळतो आणि घोड्यात पण पळतो.
हे खरेदी का तुमच्या घ- घरच्या गाईचं आहे?
हो, आपला खरेदी करेल होती आम्ही.
बरं बरं काय मग काय इकडे एवढ्या लांब अडीचशे किलोमीटर आला, सार्थकी लागलं की एवढ्या लांब आले?
हां नाही, बैलाने आमच्या मनसोक्त काम केलं आहे.
होय. मैदान कसं होतं पळायला?
हां, मैदान एक नंबर होतं, फाटा एक खूप छान आलं.
आयोजन नियोजन कसं केलं होतं कमिटीने?
कमिटीनं नियोजन खूप सुंदर केलं.
सगळं चांगलं केलं होतं.
हो, चांगलं नियोजन होतं कमिटीचं पण.
त्याला आतापर्यंत बैल पुरत नव्हता.
बर बर
हो, नखऱ्याला आजपर्यंत पहिल्यांदा बैल पुरलाय.
आज पहिल्यांदा का नाही त्याला प- बैल पुरण. आमचं एकच आमचं सकाळपासून बोलणं होतं.
नाही नाही, माझ्या बघण्यात दोन झाला. ऐका, कोराळच्या मैदानात नखऱ्या आणि मथुरने एक नंबर केला.
हा, मथुर पळाला त्यो.
आजच्या मैदानात नखऱ्या आणि सर्किट.
हा,
हो
हा, आणि दोन दोन्ही वेळेस आर के गौंड साहेबाचं पूर्ण नियोजन होतं.
आज बी आमचं बोलणं एक.
हो हो,
हो, नियोजन त्यांचं होतं.
हं.
आणि आज बैल आम्हाला नियोजन बैल पुरला का सेमी फायनलला की आम्ही एक नंबर कर करणार होतो.
आज पण नियोजन त्यांचंच आहे. बैल हो हां
पण आज नवीन चेहरे मिळाले साहेब. त्या दिवशी फायनल झाली नव्हती बरडच्या मैदानातली, आज फायनल तालुका कमिटीने फायनलच करून दाखवले, त्याविषयी काय सांगाल?
नव्हती झाली. हो, नाही नियोजन खूप छान केलं कमिटीने.
कमिटीने ना?
हो,
बरं बरं आता आगामी नियोजन काय आहे?
आता नाही, आता आम्ही बैल आता नाशिकला नेणार आहे आठ एक दिवसानंतर, नंतर मैदान करणार आता.
परत कुठल्या मैदानाचं नियोजन आहे? हिंद केसरी पुसेगाव मैदानाचं नियोजन आहे?
नाही ते पुढं पुढचं आता कळवते ते
तिथं आदत मैदान असलं की
बरं,
आदा आदातचं मैदानाला येणार.
शंभर टक्के तिथं नियोजन होणार.
आदतच्या मैदानाला शंभर टक्के येणार.
हो.
हा, येणार आहे.
दादा, आता कसं काय नियोजन असणार आहे कुठल्या मैदानात दिसतं?
आता सतरा तारखेला वडकीच नियोजन आहे आणि नंतर पुसेगावला.
बरं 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 पुसेगावचं नियोजन आहे.
हा,
एवढी मोठी खरेदी केली, सार्थकी लागली का?
सार्थकी म्हणजे प- पैसेच फेडले त्यांनी.
पैसेच फेडले ना, आजचं एक मैदान जिंकले ते, कसा काय आनंद आहे?
हो हो, आनंद भरपूर आनंद झाला.
आयोजन कमिटीच्या विषयी काय सांगाल?
एक नंबर आयोजन.
तालुका कमिटीने जे आज प- शिस्तबद्ध पद्धतीने मैदान पार पाडलं त्याच्याविषयी काय सांगाल?
हा, एक नंबर, एक नंबर मैदान झालं.
हां, एक नंबर. चला, तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
हां, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.